नगरमध्ये नायलॉन मांजा विक्रीचा पर्दाफाश, आरोपी जेरबंद. नगर शहरात अवैध मांजा पुरवठ्याचा थेट भांडाफोड. नगरच्या आनंदधाम रोडवर बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमाला कोतवाली पोलिसांनी आज थेट सापळा रचून ताब्यात घेतले. गुप्त माहिती मिळताच पोलीस पथकाने जागीच छापा टाकला असता इसम पांढरी गोणी हातात घेऊन संशयास्पदरित्या उभा आढळला. पंचांसमक्ष झडती घेतली असता गोणीतून तब्बल चाळीस बंडल नायलॉन मांजा मिळून आला, ज्याची किंमत सुमारे अठ्ठावीस हजार रुपये एवढी आहे. आरोपी नगरातील सुरेश खुसरू चिपोळे असून त्याला घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आले. बंदी घातलेल्या मांजाची विक्री पर्यावरणासाठी धोकादायक असल्याने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आरोपी विरोधात गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलिसांच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.